बारावी सीबीएसई आणि सीईटीच्या परीक्षा एकाच दिवशी. एक ते तीन एप्रिल दरम्यान B C A, B B A, B M M, B M S अभ्यासक्रमाच्या सीईटी परीक्षा या कालावधीत नियोजित आहेत. त्याचवेळी सीबीएसई बोर्डाचे इतिहास, भाषा आणि होम सायन्स या विषयांचे पेपर आहेत. चार एप्रिल रोजी पाच वर्षांच्या एल एल बी अभ्यासक्रमाची सीईटी परीक्षा आहे, तर याच दिवशी सीबीएसई बोर्डाचा मानसशास्त्र विषयाचा पेपर आहे. नव्या निकषांनुसार तक्रारी आलेले अर्ज बाद होणार. लाडकी बहीण योजनेबाबत मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. बांगलादेशातील घुसखोरीस बीएसएफ जबाबदार, ममता बॅनर्जी यांचं वक्तव्य. घुसखोरी रोखण्यासाठी बीएसएफ सीमेवर तैनात आहे, पण ते बांगलादेशींना इस्लामपूर, सीताई आणि चोपडा सीमेवरून भारतात येण्याची परवानगी देत असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. पानसरे हत्येचा खटला जलद गतीने चालवा, हायकोर्टाचे कोल्हापूर सत्र न्यायालयाला निर्देश. अजित पवार मुंडेंची विकेट काढून भुजबळांना मंत्री करतील, विजय वडेट्टीवारांचे भाकीत. ऑनलाईन सोयाबीन खरेदी नोंदणीस मुदतवाढ. केंद्र शासनाच्या किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मधील हमीभावाने सोयाबीन खरेदीसाठी ऑनलाईन नाव नोंदणीकरिता दिनांक सहा जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. बांबूतून कोकणाच्या आर्थिक विकासाला चालना. सिंधुदुर्ग, रत्नागिरीसह रायगडमध्ये लागवडीस प्राधान्य, कोट्यवधीची उलाढाल. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात फरारींची माहिती देणाऱ्यास बक्षीस, पोलीस विभागाने काढले प्रसिद्धी पत्रक. शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतन भत्त्यांसाठी मुंबई बँकेत खाते उघडण्यास मान्यता, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. आता शासकीय गुंतवणूकही मुंबई बँकेत शक्य.